आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांनी एकूण किती गडकिल्ले जिंकले होते? ए 270, बी 320, सी 360, डी 280. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 360 किल्ले. पुढचा प्रश्न बघा, रायगड किल्ल्याचे जुने नाव काय होते? ए तोरणा, बी माऊली, सी जावळी, डी रायरी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रायरी. पुढचा प्रश्न बघा, मानवी पायाच्या पंजामध्ये एकूण किती हाडे असतात? ए 25, बी 28, सी 30, डी 32. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 28 हाडे असतात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पदार्थामुळे हाडे मजबूत होतात? ए लोह, B calcium, C zinc, D phosphorus. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॅल्शियम. पुढचा प्रश्न आहे, जगातील कोणता पक्षी सर्वात सुंदर घरटे बनवतो? ए नीलकंठ, बी बुलबुल, सी बेवर पक्षी, डी चिमणी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेवर पक्षी. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशातील लोक झाडावर राहतात? ए चीन, बी ब्रिटन, सी जपान, डी कांगो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कांगो देशातील लोक. पुढचा प्रश्न आहे, डोळ्यांना त्रास होत असेल तर जेवणासोबत काय खावे? ए अंडी, बी गाजर, सी मीठ, डी तूप. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गाजर. पुढचा प्रश्न बघा, ड्रोनचा शोध कोणत्या देशामध्ये लागला? A Japan, B America, C Australia, D Africa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ऑस्ट्रेलिया देशात. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.